राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांच्या बैठकीमध्ये पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांची एकमतानं निवड झाल्यानंतर रालोआ लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहे. भाजपाच्या संसदीय पक्षाची बैठक उद्या होणार आहे आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी यांना संसदीय पक्षाचे नेते म्हणून निवडण्यात येईल. रालोआच्या खासदारांच्या बैठकीनंतर रालोआ सरकार स्थापनेचा दावा राष्ट्रपतींकडे सादर करेल अशी अपेक्षा आहे. विविध राजकीय पक्षांनी पुढील दिशा ठरवण्यासाठी आज आपापल्या नेत्यांच्या बैठका बोलावल्या आहेत. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक सुरू आहे. या बैठकीला भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह, राजनाथ सिंग आणि इतर नेते उपस्थित आहेत. भाजपाचे नवनिर्वाचित खासदार दिल्लीमध्ये दाखल व्हायला लागले आहेत आणि त्यांची बैठकही होणार आहे. भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संघटन मंत्री आणि प्रदेशाध्यक्षही दिल्लीमध्ये दाखल होत आहेत आणि त्यांची बैठक आज भाजपा मुख्यालयात होणार आहे. जनता दल संयुक्तच्या नेत्यांची आज बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी त्यांच्या निवासस्थानी बैठक घेतली, तर तेलुगू देसम पक्षाचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू यांनी आपल्या नवनिर्वाचित खासदारांशी पुढील नियोजनाबाबत चर्चा केली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आम आदमी पक्षानेही आज दिल्लीतल्या आमदारांची एक बैठक बोलावली. दरम्यान अठराव्या लोकसभेतल्या खासदारांच्या स्वागतासाठी नवी दिल्ली विमानतळ आणि रेल्वे स्थानकावरती सचिवालयातर्फे स्वागत कक्ष उभारण्यात आले आहेत. नवीन खासदारांची नोंदणी आणि त्यांना ओळखपत्र देण्याचं काम लोकसेवा लोकसभा सचिवालय नवीन संसद भवनात चौदा जूनपर्यंत करणार आहे.